स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रोजंदारी मजदूर सेनेचे उपोषण. बीड जिल्ह्यातील घनकचरा व्यवस्थापनातील कंत्राटी कामगार व औष्णिक विद्युत केंद्र परळी वैजनाथ येथील वीज कंत्राटी कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन व अनुषंगिक लाभ, प्रचलित विविध कामगार कायद्याच्या सोयी सवलतीचा लाभ तात्काळ देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश द्यावेत, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रोजंदारी मजदूर सेनेच्या वतीने उपोषण करण्यात आले. यावेळी रोजंदारी मजदूर सेनेचे भाई गौतम आगळे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहात?
तर सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आम्ही मागील दहा वर्षापासून या ठिकाणी किमान वेतन कायदा आणि प्रस्थापित कामगार कायद्याच्या सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून सातत्यानं संघर्ष करून प्रत्येक जिल्हाधिकारी या ठिकाणी बैठकीचा फास करतो आणि इतिवृत्त दाखल करून या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीची अंमलबजावणी होत नाही. संपूर्ण जिल्ह्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत आणि मुख्य अभियंता औष्णिक विद्युत केंद्र परळी या ठिकाणी कंत्राटी कामगारांना तुटपुंजा पगार दिला जातो. एका कामगाराच्या मागे किमान दहा दहा ते बारा हजार रुपये हे शोषण चालू आहे आणि आर्थिक शोषणामुळं या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. आता नवीन या ठिकाणी पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार साहेब यांनी पदभार घेतलेला आहे. त्यावेळेस आम्हाला खूप त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. आम्ही त्यांना विनंती करणार आहेत की आपण या बीड जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांना किमान वेतन आणि सुखसोयी मिळवून द्याव्यात, ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज आंदोलन करत आहोत.